जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकार परिषदेत केंद्रीय अर्थसंकल्पाचे स्वागत करताना तो विकसित भारत, गरीब कल्याण आणि सर्वांगीण विकासाचा अर्थसंकल्प असल्याचे सांगितले. सोलर व वीज ऊर्जेला प्रोत्साहन देण्यात आले असून मोठ्या सबसिडीमुळे वीज स्वस्त होणार असल्याचा दावा त्यांनी केला. सेमीकंडक्टरसाठी 40,000 कोटींची तरतूद, केमिकल पार्क, टेक्स्टाईल, युवकांसाठी रोजगार, लघुउद्योगांना चालना, जलवाहतूक, पर्यटन, रोजगार निर्मिती तसेच कॅन्सर व मधुमेहावरील औषधांचे दर कमी करण्यात आल्याचे महाजन म्हणाले. शेती व शेतकरी केंद्रबिंदू असून कुंभमेळ्यासाठी मागितलेली तरतूद मिळाल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. नाशिक सत्तेबाबत बोलताना महाजन म्हणाले की शिवसेना आणि आम्ही निवडणूक विरोधात लढणार आहोत, कुबड्याची गरज नाही. सामनावरील टीकेला उत्तर देताना त्यांनी मी सामना वाचत नाही असे सांगितले. राज ठाकरे यांच्यावर ट्विटर प्रतिक्रिया देताना त्यांनी म्हटलं, इतरांच्या पक्षात काय चालते ते पाहण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या पक्षाकडे लक्ष द्यावे असा टोलासुद्धा त्यांनी लगावला.
आपण परदेशातून त्या सगळ्या गोष्टी आयात करतो आहोत, परकीय चलन त्यात जात आहे, टॅक्स आपण त्यात भरतोय आणि आज AIच्या माध्यमातून सगळ्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं विषय आहे. आणि त्यामुळे सेमीकंडक्टर मिशन याला आता आपण प्रोत्साहन देणार आहोत, ते स्वदेशी आपण बनवणार आहोत. त्यासाठी 40 कोटीची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. केमिकल पार्क आपण त्या ठिकाणी उभे करतो देशभरामध्ये, ही सुद्धा काळाची गरज आहे. विकसित भारत जर करायचा असेल तर या ठिकाणी AIचा वापर केला पाहिजे. या ठिकाणी केमिकल पार्क उभे राहिले पाहिजेत. टेक्स्टाईल पार्कच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचं काम या बजेटमध्ये सरकारने या ठिकाणी केलं आहे. मेगा टेक्स्टाईल पार्क आता आपण या ठिकाणी देशभरामध्ये उभारणार आहोत. त्याचबरोबर कौशल्य विकासाला चालना, MSME उद्योगांना प्रोत्साहन, त्यामुळे युवकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आपण जोपर्यंत युवा शक्ती उपयोगात आणणार नाही, कामात आणणार नाही, तोपर्यंत देशही विकसित होऊ शकणार नाही, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. आता सर्वात केंद्रबिंदू काय असेल देशामध्ये तर हा युवक आहे, तर या युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीने कौशल्य विकासाला चालना आहे. छोट्या मोठ्या लघुउद्योगांना, मध्यम उद्योगांना प्रोत्साहन आपण त्या ठिकाणी देतोय. त्यासाठी मोठी तरतूद या ठिकाणी केंद्र सरकारने या बजेटमध्ये या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय की छोटे छोटे उद्योग सुरू करा, व्यवसाय सुरू करा, कौशल्य विकासाच्या माध्यमातून आपण काहीतरी आपले युनिट सुरू करा, स्टार्टअप असेल, स्टँडअप असेल, असे अनेक प्रकल्प मोदीजींनी आपल्याला दिलेत गेल्या काळामध्ये सुद्धा आणि त्यांना सुद्धा आता चालना, प्रोत्साहन या ठिकाणी देण्याचं काम, त्याच्यावर भरीव तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे.
शहरी भागाचा आणि ग्रामीण भागाचा विकास यासाठी खूप मोठी तरतूद, म्हणजे जवळपास 12.5 लाख कोटी रुपयाची भांडवली तरतूद या ठिकाणी बजेटमध्ये केलेली आहे. 5 लाखाच्या वरची जी गावं आहेत, 5 लाखाच्या आतली जी गावं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मोठी भरीव तरतूद, त्यांचाही विकास झाला पाहिजे, ते डेव्हलप झाले पाहिजेत, तिथे रोजगार निर्माण झाला पाहिजे. आणि 5 लाख लोकसंख्या जिथे असेल त्या लोकसंख्येच्या आतल्या शहरांना सुद्धा आता आम्ही सक्षम करणार आहोत. त्यांच्या ठिकाणी ज्या बेसिक गरजा आहेत त्यासुद्धा आपण त्या ठिकाणच्या पूर्ण करणार आहोत. म्हणजे शहरावरचा ताण कमी होईल. आजकाल लोक उठले की सगळे शहराकडे जात आहेत, शहरावरचा ताण वाढतोय. मग तिथल्या सगळ्याच पाण्याच्या सिस्टीम असतील, ड्रेनेज सिस्टीम असतील, पार्किंगच्या व्यवस्था असतील, रोड असतील, तर सगळा लोड तिथे वाढतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी कमी करण्यासाठी, हा लोड कमी करण्यासाठी जी छोटी गावं आहेत, शहरं आहेत, त्यांचाही विकास झाला पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी सुद्धा मोठी भरीव तरतूद सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आपण बघितलं असेल, राज्याचा विकास करायचा असेल, राज्याला देशाला पुढे न्यायचं असेल, राज्यांना पुढे न्यायचं असेल तर तिथलं ट्रान्सपोर्टेशन चांगलं असलं पाहिजे. वाहतुकीशिवाय कुठलाही देश पुढे जाऊ शकत नाही. आपण एक म्हणतो की अमेरिका श्रीमंत आहे म्हणून तिथले रस्ते चांगले आहेत, तर तसं नाही आहे. तर तिथले रस्ते चांगले आहेत म्हणून अमेरिका श्रीमंत आहे, तिथलं ट्रान्सपोर्टेशन चांगलं आहे म्हणून देश विकसित आहेत, ते पुढे जात आहेत, हे खरं आहे. आणि म्हणून आपल्याकडे तुम्ही 12 वर्षापूर्वी जर बघितलं असेल तर रस्त्यांची अवस्था काय होती, ट्रान्सपोर्टेशनची अवस्था काय होती आणि आज काय आहे. आज सगळीकडे 6 पदरी, 4 पदरी रस्ते, 8 पदरी रस्ते मोठे मोठे होत आहेत. सगळे देशभरातले अगदी कान्याकोपऱ्यातले रस्ते, जे स्टेट हायवे आहेत, हायवे आहेत, नॅशनल हायवे आहेत, आता हे सगळे सिमेंटचे होत आहेत. ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपण आता निर्णय केलेला आहे की सगळे रस्ते आता सिमेंटचे करायचे आहेत. मी ग्रामीण विकास मंत्री होतो 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी, त्यावेळेला आपण हा निर्णय घेतलेला आहे. त्या पद्धतीनेच कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. रस्ते जर चांगले असतील तरच ट्रान्सपोर्टेशन चांगलं असेल आणि ट्रान्सपोर्टेशन चांगलं असेल तरच देश विकसित होऊ शकतो, विकास करू शकतो. हे सगळं गणित आहे. आणि म्हणून मला वाटतं की या संदर्भामध्ये आता आपण सगळे रस्ते अतिशय सुंदर केलेले आहेत. अजूनही रात्रंदिवस कामं सुरू आहेत. ब्रिजेस असतील, रस्ते असतील, यांना अतिशय वेगाने आपण त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. खूप मोठ्या वाटते कमी झालेले आहेत. गडकरी साहेब त्या खात्याचे मंत्री आहेत. पण याचबरोबर नुसतं रोडच नाही तर रेल्वे, आपण बघितलं असेल 11 वर्षामध्ये मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून रेल्वेला किती प्राधान्य आलंय, किती प्राधान्य मिळालेलं आहे. सगळे प्लॅटफॉर्म असतील आता शहरा शहरामधले रेल्वे थांबे असतील, ते आता आपण किती सुंदर करतो आहोत. आधी स्लायडिंग जिने कधीच नव्हते, लोकांना सगळं सामान घेऊन मग आबाल वृद्ध असतील, सिनियर सिटीजन असतील, त्यांचे काय हाल होत होते.
आता आपण तसं केलेलं नाही, फक्त पायऱ्याच ठेवलेलं नाही, त्यांना चढायला उतरला आपण ते स्लायडिंग हे केलेले आहेत. आता ऑटोमॅटिक इलेक्ट्रिकचे आपण स्लायडिंग आपण त्या स्टेअरकेसेस केलेले आहेत, ते जिने केलेले आहेत. त्यामुळे आता शहरामध्ये आपण जसं एखाद्या वेळेला पूर्वी जायचो आणि त्यावेळेला त्या स्लायडिंग बघायचो ऑटोमॅटिक, त्यावेळेला बघून आश्चर्य वाटायचं की ऑटोमॅटिक आपण वर चाललोय, खाली चाललोय. पण आता ते आपल्या देशात व्हायला लागले. सगळे प्लॅटफॉर्म आता दुरुस्त होत आहेत. बॉम्बेच्या CST पासून, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून सगळीकडे सगळ्या मोठ्या शहरांमधले आता आपण प्लॅटफॉर्म आता बदलायला लागलेले आहेत. ते आपण अतिशय सुंदर करतो आहे, स्वच्छ करतोय, हे आपण त्या ठिकाणी बघतायत. मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर आपण बुलेट ट्रेन आणली, नवीन नवीन त्या ठिकाणी आपण आता लाईन टाकलेल्या आहेत. आणि आता त्याबरोबर बुलेट ट्रेन आपल्याकडे आली, फास्ट ट्रेन आपल्याकडे आलेल्या आहेत. आता त्याचबरोबर आता हाय स्पीड ट्रेन सुद्धा यायला आता सुरुवात झालेली आहे. मला वाटतं या ठिकाणी आता तर नवीन ट्रेन, कुठलं नाव आहे त्याचं आता
अहो, पण कृषी क्षेत्रासाठी फार काही दिले गेले.
मला पूर्ण
सामना मध्ये म्हटलंय आणि त्यांना राजकारण स्वतंत्र होतं. ते एकनाथ शिंदेप्रमाणे RSSच्या मुख्यालयात सभेला द्यायला जात नव्हते.
मी काही सामना गिमना वाचत नाही, मी पाहिला नाही सामना कसा असतो म्हणून, त्याचं हेडिंगही बघितलं नाही, ते सामना बघितला नाही अजून आतापर्यंत. काय सामना काय ते काही लिहितात त्यांना काय, ते उद्धवजींना पंतप्रधान पदाचं मटेरियल म्हणतात. आता आपण काय करायचं मग त्याला? आता ते म्हणतात उद्धवजी पंतप्रधान पदाचं मटेरियल आहेत, आता हे काय वाचायचा विषय आहे का? त्यांना म्हणतात, त्यांना म्हणू द्या काय म्हणायचं असेल.
राज ठाकरेंनी देखील काल ट्विट केले, राज ठाकरेंनी देखील ट्विट केलेलं आहे की मराठवाडा मातीचा जो पक्ष आहे त्याचा अध्यक्ष हा पटेल नसावा, पाटील.
मला असं वाटतं की आपण दुसऱ्याच्या पक्षात काय असावं काय नसावं, कुणी काय करावं हे बघण्यापेक्षा आपल्या पक्षाचं काय चाललंय. आता जे 2, 4, 5 नगरसेवक आले ते सोडून चालले गेलेत. मला एक याचं का अशी फजिती होते, हे आपल्या पक्षाकडे बघतच नाही. हे इकडे काय चाललंय, तिकडे काय चाललंय, भाजपात काय चाललंय, राष्ट्रवादीत काय चाललंय. मला वाटतं त्यांनी जर आपल्या स्वतःच्या पक्षाकडे जर लक्ष दिलं तर 10-5 लोक तरी टिकून राहतील त्याच्यामध्ये आलेले निवडून. आमदार तर येत नाही, नगरसेवक इकडून थोडेफार आलेले आहेत, कुठे काय कोणी बघतच नाही. आपल्याकडे किती आलेले त्यांचे? आता एक आलेला आहे, आता तो पण एक म्हणतो मला घेऊन टाका. आता काय करणार आता आम्ही त्याला? मला वाटतं त्यांनी आपल्या पक्षाकडे लक्ष घालावं, दुसऱ्या पक्षाचं काय असावं काय नसावं हे तुम्ही कशाला बघतायत? तुमच्या सगळ्या या वागण्यामुळे, तुमच्या पक्षाच्या या सगळ्या निर्णयामुळे बघितलं नाही का शिवसेनेमध्ये उद्धवजींची अवस्था काय झालेली आहे? तेच अध्यक्ष, मुलगाच अध्यक्ष, तो सुप्रीमो, तो सुप्रीमो. आता सगळ्या या सगळ्या परिवारवादाला लोक कंटाळलेले आहेत. म्हणून त्यावेळी मला वाटतं की कोणी कोणाकडे काय व्हावं त्यापेक्षा तुमच्या पक्षात आता आपण एक झालेला आहोत, दोन्ही सेना, तुमच्यामध्ये काय त्रुटी त्या तपासून बघा.